माझं नाव सविता आणि माझ्या लग्नाला आता 5 वर्षे पूर्ण झाली होती. माझं वय 25 होतं. मी माझ्या पतीपेक्षा 3 वर्षांनी मोठी होते. माझे पती राजेश हमालीचं काम करायचे. दिवसभर मेहनत करूनही ते अगदी बारीक आणि क्षीण वाटायचे. आमच्या घरात मी, माझे पती राजेश आणि राजेशचा मोठा भाऊ विनोद दीर आणि त्याची पत्नी मीनाक्षी वहिनी असे चौघे राहत होतो. राजेशला आजही रोज रात्री झोपण्यापूर्वी गरम पाणी पिण्याची सवय होती. त्या रात्री मी पाणी आणायला विसरले. राजेश माझ्यावर खूप चिडला आणि म्हणाला, अभी के अभी पीने के लिए गरम पाणी लेके आ. दिवसभराच्या श्रमाने वैतागलेल्या मी रागाने किचनकडे जाऊ लागले. 5 वर्षांपासून मी हेच आयुष्य जगत होते. दीर आणि वहिनीची कुजबूज. मी किचनच्या दिशेने जात असताना दीर वहिनीच्या खोलीतून, राजेशच्या मोठ्या भावाच्या खोलीतून कुजबूज ऐकू आली. मी दाराजवळ थांबले. वहिनी मीनाक्षी दबक्या आवाजात दीर विनोद यांना म्हणत होती, अहो, घरात 5 वर्ष संसार झालेली सून आहे आणि तुम्ही इतक्या रात्री. तुम्हाला तारुण्याची आठवण येते आहे? पुरे झालं आता, सोडा मला. मला धक्का बसला. वहिनी सकाळी फारच आनंदी आणि फ्रेश दिसत असत. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक समाधानाची स्माईल असायची. दुसऱ्या रात्री पुन्हा पाणी आणायचे विसरले आणि राजेशचा ओरडा ऐकून मी किचनमध्ये गेले. पुन्हा कुजबूज. वहिनी, अहो ऐकताय? आज मी खूप थकलेली आहे. तुम्ही खूप ताकदवर आहात. या वयातही स्वतःला तरुण समजता. दीर, अभी तो हमने शुरू ही किया है. एवढ्या लवकर थकलीस? काही होत नाही. चल आव इकडे. माझे दीर विनोद तर काडीसारखे बारीक आहेत, तरी इतके ताकदवान. आणि माझा नवरा गरम पाणी पिऊन 15 मिनिटांत झोपून जातो. ही ताकद नक्की कशातून येते? वहिनी नक्कीच त्यांना कोणतीतरी विशेष ताकदीची वस्तू बनवून घालत असणार. मला ती वस्तू कोणत्याही परिस्थितीत शोधायची होती. सकाळ झाली. वहिनी किचनमध्ये नॉर्मल होत्या, पण थोड्याच वेळात दीरांनी त्यांना हाक मारली. त्या रूममध्ये गेल्या आणि बराच वेळ बाहेर आल्या नाहीत. मी उत्सुकतेने खोलीबाहेर गेले. पुन्हा रात्रीसारखी कुजबूज. वहिनी, अहो तुम्ही फारच ताकदवर झाला आहात. मी थकले. आता माझ्याकडून सहन होत नाहीये. आराम करा. मी विचार केला, ती ताकदीची वस्तू नक्कीच त्यांच्या रूममध्येच असणार. थोड्या वेळाने वहिनी परतल्या. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा आणि उदासीनता दिसत होती. त्यांचे केस विस्कटलेले होते आणि त्या वारंवार कमरेवर हात ठेवून म्हणत होत्या, हाय, माझ्या कमरेचं दुखणं कधी जाणार? मी मनात हसले. जेवणानंतर वहिनी म्हणाल्या, सविता, तुमच्या दीरजींना जेवण त्यांच्या रूममध्ये देऊन ये. माझ्या कमरेत खूप वेदना होत आहेत. मी प्लेट घेऊन आत गेले. दीर पलंगावर बसून काहीतरी वाचत होते. मी त्यांना पोळ्या वाढल्या. ते जेवणात 5-6 पोळ्या सहज खात असत. मी ती रहस्यमय वस्तू शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेही दिसली नाही.
एके दिवशी राजेश म्हणाला, सविता, मी 4 दिवसांसाठी दुसऱ्या गावी ट्रक खाली करायला जात आहे. मला खूप आनंद झाला. आता माझ्याकडे पूर्ण संधी होती. राजेश गेल्यावर त्या रात्री मी त्यांच्या रूममध्ये न जाता दीरवहिनीच्या रूममध्ये झोपायला आले. रात्रभर त्या वस्तूचा शोध घेतला, पण ती कुठेच मिळाली नाही. वैतागून मी त्यांच्याच पलंगावर झोपून गेले. रात्री सुमारे 1.30 वाजता मला माझ्या अंगावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. तो स्पर्श अतिशय सुखद आणि हवाहवासा वाटणारा होता. कोणीतरी हळूच पांघरूण बाजूला केले आणि थोड्याच वेळात माझ्या तोंडातून हलकीशी किंकाळी निघाली. माझ्या एका विशिष्ट भागावर जोरदार दाब जाणवला. मी झटकन उठून बसले. खोलीत पाहिले, कोणीच नव्हते. मी घातलेल्या गाऊनचे वरचे बटण उघडले होते. मी परत झोपले. अर्ध्या तासानंतर परत तसंच जाणवलं. कोणीतरी या रूममध्ये लपून छपून काहीतरी करत आहे. मला भीती वाटली, पण सोबतच अनोखा आनंद आणि समाधान मिळत होते. मी आवाज दिला, कोण आहे? समोर या. काहीच प्रतिसाद नाही. मी परत डोळे मिटून पडले. सकाळचे 4 वाजले होते. कोणीतरी माझ्यावर खूप प्रेम केले. माझ्या शरीराचा एवढ्या दिवसांचा थकवा एका रात्रीत मोकळा झाला. दुसऱ्या दिवशी दुपारी मी परत त्या रूममध्ये झोपायला गेले. रात्रीप्रमाणेच परत स्पर्श जाणवला. यावेळी कोणीतरी माझे कपडे बाजूला काढले आणि माझ्या ओठांवर ओठ ठेवून रस घेत होते. ज्या क्षणी मला जाणवले की हे अदृश्य कृत्य चुकीचे आहे, त्याच क्षणी मी उठले आणि आजूबाजूला पाहिले. कोणीच नव्हते. मी जेव्हा माझ्या हाताने माझ्या शरीराला स्पर्श केला, तेव्हा माझ्या हाताला काहीतरी ओले असल्याचं जाणवलं. मी प्रचंड घाबरले आणि थेट घराबाहेर पळून जाऊन वहिनी आणि दीर यांना फोन केला. ते बाहेर गावी गेलेल्या नणंदेच्या गावी गेले होते. दीर वहिनी लगेच गावातून घरी पोहोचले. मी त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा वहिनींनी खुलासा केला, सविता, हीच गोष्ट माझ्यासोबतही रोज घडत होती. म्हणून आम्ही थकल्यासारखं बोलायचो. माझ्या दीर्जींमध्ये विनोद कोणतीही शारीरिक ताकद नाही, ते जसे दिसतात तसेच आहेत. आम्ही उगाचच ती वस्तू शोधत होतो. धीरजींनी विनोद गावातील एका भक्ताला मांत्रिकाला बोलावले. भक्ताने झाडफूक केल्यावर सांगितले की घरात एक अदृश्य शक्ती खूप दिवसांपासून वास्तव्य करत आहे. भक्ताने त्या अदृश्य शक्तीला आपल्या मंत्राने वश केले आणि सत्य सांगितले. ती शक्ती राजेशच्या मित्राची होती. राजेशच्या लग्नाच्या दुसऱ्या रात्री जोरदार पाऊस आणि विजांच्या कडकडाटात तो आमच्या घरासमोर गुरं बांधण्यासाठी बाहेर आला. त्याचवेळी वीज त्याच्या अंगावर कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाला होता. आदल्या दिवशी लग्न झाल्यामुळे त्याची मधुचंद्राची रात्र अपूर्ण राहिली होती. त्याच्या आत्म्याने दीर वहिनीच्या रूममध्ये वास केला होता. त्या खोलीत जी कोणी स्त्री झोपायला यायची तो तिच्यासोबत त्याची अधुरी वासना पूर्ण करत असे. भक्ताने त्या अदृश्य शक्तीला बाटलीत कैद करून आपल्या वशमध्ये केले.
आज माझ्या मनातील दीर्जींबद्दलचा गैरसमज दूर झाला आहे. लग्नाला 5 वर्षे झाली असली तरी मी आणि राजेश आता आनंदाने जीवन जगत आहोत. मी आता इंटरनेटवरून नवीन पौष्टिक आहार शोधून राजेशला देत आहे, ज्यामुळे त्याची शारीरिक ताकद वाढत आहे. त्याच्या प्रेमामुळे आणि वाढलेल्या ताकदीमुळे माझ्या मनाला आता खरी शांतता मिळाली आहे.